इथे घेतले आहे हाफ बदाम आणि काजू.
कट करून घेतले.
कट करून घेतले. Colourful tutti frutti, green and yellow tutti frutti, pumpkin seeds,
Cinnamon cloves and black pepper.
Cinnamon cloves and white Black pepper.
Black pepper. Mixed dry fruits, cranberry, blackberry, redberry हे सगळे.
आणि थोडीशी ड्राय किवी.
इथे black and yellow, green raisins, किशमिश आणि हे आहे ऑरेंज ज्यूस. तर आम्ही हा वाला ऑरेंज ज्यूस घेतला आहे आणि ऑरेंज ज्यूस हा टेट्रा पॅकवाला घ्यायचा आहे, पण पॅकवाला ऑरेंज ज्यूस आहे, टेट्रा पॅकवालाच ऑरेंज ज्यूस वापरायचा आणि ह्याच्याने ना खूप छान असा टेस्ट येतो. तर चला आता आपण सोक कसं करायचं ना मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर इथे ना आपण एक घेतला आहे काचेचा बाउल.
तर त्याच्यामध्ये टाकणार आहे.
इथे आपण घेतलेला आहे काचेचा बाउल. त्यामध्ये आपण आता आपण ह्यामध्ये चमचा नको, आता हे आपण टाकणार आहोत टुटी फ्रुटी. 50 ग्राम आहे tutti frutti.
Green and yellow
Green tutti frutti
and yellow, थोडेसे येलो पण आहे.
पण संपले त्यातले थोडे थोडे. पंपकिन सीड्स ते नाही टाकायचं. आणि हे जे मिक्स कॅनबेरी वगैरे आहेत ना ते सुद्धा टाकायचे. हे रिन्स टाकायचे, किशमिश, मनुके काळे आणि हिरवे. आता ह्याला आहे ना टेट्रा पॅकचं ऑरेंज ज्यूसमध्ये ना पूर्ण भिजेपर्यंत सोक करून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण भिजेपर्यंत आपल्याला ह्याला ऑरेंज ज्यूस टाकायचा आहे.
तर मिक्स करणार आहे मी. ओके, त्याच्याने टेस्ट पण येतो फ्रेंड्स.
तर असं बघा, असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप छान असा टेस्ट येतो. ह्याला आहे ना असं पूर्ण वरती तरंगेल एवढं त्याला मिक्स करायचं, म्हणजे ज्यूस टाकायचा आहे ह्याच्यात.
थोडंसं पडतंय, दिसायमध्ये पण छान आहे. आता हे आपण तर फ्रेंड्स मला plum cake खायचं होतं, तर तुम्ही स्कूलला पण घेऊन जाऊ शकता plum cake, ते हेल्दी फूड असतं.
तर आपण ह्याला आहे ना, तुमच्या मुलांना सुद्धा देऊ शकता.
तुमच्या मुलांना पण देऊ शकता, तुम्ही पण खाऊ शकता.
तर ना फ्रेंड्स, खूप दिवसापासून Eshi ला plum cake खायचा होता आणि क्रिसमस तर निघून गेली. खरं तर हे सगळं क्रिसमसमध्ये बनवलं जातं, पण क्रिसमसच्या वेळेस मार्गशीर्ष होता, त्याच्यानंतर आम्ही लगेचच पिकनिकला वगैरे गेलो होतो, तो plum cakeचा टाईम निघून गेला. पण असं काही जरुरीच नाही की तुम्ही क्रिसमसलाच बनवा, तुम्ही इतर वेळी बनवू शकता. कारण ह्या माध्यमातून आहे ना आपल्या मुलांच्या पोटामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे हे सगळं जात असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मुलं हेल्दी केक बनवला ना तर त्याच्यामध्ये मुलांना काही साईड इफेक्ट होत नाही. तर हा जो केक मी बनवणार आहे ना तो गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर तो कसा बनतो ना हे तर तुम्ही नक्कीच बघा आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही बनवून ट्राय सुद्धा करा आणि करायला विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स.
<laughs> आणि कमेंट तर नक्कीच करा की तुम्हाला केक कसा वाटला ते, आणि माझी रेसिपीची मेथड तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा.
आणि कंजूसी नको करा फ्रेंड्स. हा
<laughs> तर खूप दिवसापासून तुम्ही Eshiचं बोलणं ऐकलं नव्हतं आणि Eshiला असं आवडतं, मम्मी जेव्हा व्हिडिओ वगैरे करते ना तेव्हा Eshiला मध्ये मध्ये यायला फार आवडतं आणि तिला मध्ये मध्ये मम्मीच्या बोलायला सुद्धा आवडतं. तर पार्ट जोक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की चला मग तुम्ही बनवून बघा. आणि हा केक आहे ना खरंच खूप हेल्दी आहे फ्रेंड्स. तुम्ही मुलांच्या ना टिफिनला रोज सुद्धा देऊ शकता किंवा आधीमध्ये सुद्धा देऊ शकता, कारण की हा घरच्याच वस्तूंपासून बनवलेला आहे. जसं की गव्हाचं पीठ, रवा, हे सगळ्या गोष्टी हेल्दी आहेत, त्याच्यामुळे काहीही साईड इफेक्ट होत नाही. शिवाय आपल्या ज्या फ्रुट्स वगैरे असतात, ड्रायफ्रुट्स असतात, ह्या सगळ्या गोष्टींपासून बनवले असतात. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना आपल्या मुलांच्या पोटात सुद्धा जातात, जेणेकरून त्यांना फायबर्स, विटामिन्स, सगळ्या सगळ्या गोष्टी भेटतात, कार्बोहायड्रेट वगैरे सगळं भेटतं. तर तुम्ही हे नक्कीच बनवा, माझी अशी तुम्हाला खरंच विनंती आहे. आणि ही रेसिपी कशी आहे ना हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता मी ह्याला सोक करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला जर लगेचच करायचं असेल तर तुम्ही तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये करू शकता. जर ज्यांच्याकडे ओव्हन नाही आहे तर तुम्ही ना गरम पाण्यामध्ये डबल बॉईल ह्याला असं थोडं करू शकता. 30-30 सेकंदासाठी ठेवून एका भांड्यामध्ये ह्याला घ्या आणि त्याच्यामध्ये खाली गरम पाणी ठेवा आणि त्याच्यावरती ह्यांना थोडंसं असं 30 सेकंदासाठी ठेवा आणि पुन्हा काढा, पुन्हा ठेवा, पुन्हा काढा, जेणेकरून हे ना छान असे सोक होतील. किंवा तुम्हाला तसंही नाही करायचं असेल ना तर थोड्याशा म्हणजे तुमच्याकडे बाऊल किंवा कढई असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्यांना आहे ना म्हणजे डायरेक्ट सुद्धा तुम्ही ह्याला मिक्स करू शकता, गरम करू शकता, जेणेकरून जो रस जो आहे ना ऑरेंज ज्यूसचा जो ज्यूस आहे ना तो पूर्ण असा आटेपर्यंत तुम्हाला त्याला मिक्स करायचा आहे, जेणेकरून ते पूर्ण सोक होईल ड्रायफ्रुट्स वगैरे. तर अशा प्रकारे. तर चला मग पुढची रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही ना हे 24 तासासाठी भिजवून ठेवू शकता असं, कारण ह्याच्यामध्ये सगळे जे कॅनबेरीज वगैरे जे आहेत ना ते छान असे सोक होतात आणि त्याच्यामध्ये ना ऑरेंज ज्यूस पूर्णपणे सोक होतो, म्हणजे आतमध्ये पर्यंत जाऊन त्याचा टेस्ट ऑरेंज ज्यूस सारखा येतो. तर तुम्ही ते करू शकता. एक तर तुम्ही वाईनमध्ये भिजवू शकता, पण आपण वाईन वगैरे तर घेत नाही आणि लहान मुलांना पण आपण देऊ शकत नाही, तर आपण ते ऑरेंज ज्यूसमध्ये करू शकतो. तर हा मी टेट्रा पॅकवाला ऑरेंज ज्यूस घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये हा मी ना तुम्ही 24 तासासाठी भिजवा म्हणजे त्याला सोक करून ठेवा, किंवा जर तुम्हाला ताबडतोब बनवायचं असेल ना तर तुम्ही ना 30-30 सेकंदासाठी 3 ते 4 वेळा म्हणजे 3 ते 4 मिनिटामध्ये 30-30 सेकंदसाठी ह्याला तुम्ही ठेवू शकता ओव्हनमध्ये. आणि त्याच्यामुळे ना मग तो हा छान असा फुलतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण हा ऑरेंज ज्यूस आहे ना ऑब्झर्व करून घेतो. तर आता मी हा 24 तासासाठी ठेवलेला आहे आणि तुम्हाला ह्याच्या पुढची जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर आता चला आज मी ह्याला ना असं झाकण लावून ह्याला 24 तासासाठी ठेवून देणार आहे.
ठेवणार आहे.
बघा, किती छान असं सोक झालेलं आहे. आणि हे आपण टेट्रा पॅकमध्ये केलं आहे ना, तर खूप मस्त असे सोक झालेले आहे ड्रायफ्रुट्स आपले. बघा किती छान असे झालेले आहे. हे ना मी 24 तास भिजत ठेवले होते, बघू शकता तुम्ही. आता आपण पुढची प्रोसेस करूया. ह्याला झाकून ठेवतो मी, पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. आता आपण आहे ना इथे ब्लॅक जॅक बनवणार आहोत. तर ब्लॅक जॅक कसा बनवायचा तुम्हाला इथे दाखवते मी. ते मी गॅस लावला आहे, त्यावर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनवरती आहे ना, पॅनमध्ये ना आपल्याला ही साखर टाकायची आहे. हे ब्लॅक जॅकने ना आपल्या केकला खूप छान असा टेस्ट येतो. तर आपण हे आहे ना ह्याच्यामध्ये ही एवढी साखर टाकायची आणि ह्या साखरला आहे ना बिलकुल पण आपल्याला काहीच करायचं नाही, तसंच्या तसंच ठेवायचं आहे. तर हा आहे ना असा मस्त झाला पाहिजे. फ्रेंड्स, इथे बघा मी आहे ना गूळ आणि साखर दोन्ही प्रमाणात घेतलेलं, एक 1/4 कप. आणि आपली साखर आहे ना मेल्ट झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आणि बघा ह्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, थोडासा काळपटपणा येईपर्यंत असं छान ह्याला, कारण ह्याने ना ह्याला मोलायसिस बोलतात. ह्या मोलायसिसला जर आपण आहे ना प्लम केकमध्ये टाकलं ना तर एक वेगळी टेस्ट आणि छान असा टेक्स्चर येतो त्याला आणि खूप छान असा टेस्ट पण बनतो. तर आहे ना आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण आहे ना गॅस चालू असताना पण पाणी नाही टाकू शकत, कारण की जेणेकरून आहे ना हे गळायला हे ना कधीही अंगावर उडू शकतं, अपघात होऊ शकतो. आणि हे जे शितोळे जरी अंगावर उडले ना तरी आपल्याला भाजू शकतं. तर ह्याला ना नॉर्मल वेट करूया. त्याला ना ब्लॅक कलर शिजेपर्यंत ना आपल्याला कमीत कमी 10 ते 10 मिनटं तरी लागतात किंवा त्याच्या आधी पण. हे सगळ्यांना स्लो गॅसवर करायचं आहे, मीडियम टू स्लो गॅसवर करायचं आहे, बिलकुल पण फास्ट गॅसवर करायचं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये नंतरचं मग तुम्हाला मी प्रोसेस सांगते. तर बघा किती छान असं आहे ना काळवटपणा आलेला आहे आणि ह्याला ना आपल्याला थोडंसं अजून शिजवून देऊया. तर बघा किती छान असं सिरप दिसतंय तुम्हाला. नंतर पुन्हा आपल्याला ह्याला ना पाण्यामध्ये असं शिजवायचं आहे छान प्रकारे. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर किती छान आणि ह्याचा काळा कलर येईपर्यंत आपल्याला ह्याला शिजवत राहायचं आहे, कारण की ह्याने एक छान असा टेस्ट येतो. याला ब्लॅक जॅक मोलायसिस बोलतात. हे आहे सध्याचं मोलायसिस. जेव्हा ह्याला कलर येईल ना तेव्हा त्याला ब्लॅक जॅक बोललं जाईल. हे ना प्लम केकमध्ये एक बिटरनेस ॲड करतो आणि थोडंसं कडवटपणा तयार करतो, पण ह्याच्याने ना बिटरनेस ॲड केल्याने ना एक ह्याला छान असा टेस्ट येतो. त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण तुम्ही ना प्लम केक आहे ना खूप तुमचा चांगला बनेल. पण हे सगळं केल्याने ही सगळी प्रोसेस आहे ना याने खूप फरक पडतो आणि खूप छान असा केक आपला तयार होतो. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल. आणि अजून जरी तुम्हाला कलर त्याच्यामध्ये कमी वाटत असेल ना, तुम्ही ह्याच्यात कोको पावडर वगैरे टाकू शकता.
तर मी आहे ना ह्याला एवढंच हे करते, कारण की थंड होईपर्यंत अजून केक मोलायसिस आहे ना आपलं छान होईल आणि काळवटपणा येईल ह्याला. तर आता मी गॅस बंद करते. आता आपण ह्याला ना थोडा वेळ थंड व्हायला ठेवूयात. मी गॅस बंद केला आहे बघा.
ते बसलं पाणी भरून दिले.
प्यायचं पण. आता आपण पुढची तयारी करूया. तर फ्रेंड्स, इथे मी आहे ना 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1/4 कप मी हे घेतलं आहे. इथे 1/3 कप रवा घेतलेला आहे. 1/4 कप मी मिल्क पावडर घेतलेला आहे. 1 टीस्पून मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे, बेकिंग पावडर घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतला आहे बेकिंग सोडा 1/4 टीस्पून आणि हे आहे गव्हाचं पीठ. तर आता आहे ना आपण हे सगळं मिक्सचर हे करूया. आणि इथे ना मी लवंग, दालचिनी, जायफळ आणि सुंठ पावडर असं सगळं मिश्रण घेतलेलं आहे. आणि ह्याला आहे ना मी मिक्सरमध्ये असं छान पावडर करून घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना पहिलं पावडर सगळे मिक्स करूया. आणि आता इथे एक बाउलमध्ये आहे ना मी पहिले चाळण सेट करून घेतली आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे गव्हाचं पीठ. आपण गव्हाचा हेल्दी केक बनवणार आहोत. तर मी इथे हा 1 कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ. आता मी ह्याला आहे ना सगळं असं चाळून घेते पहिला. थर्ड कप रवा, ह्याला सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यात जर काही असेल आळीजाळी तर ते निघून जाईल. त्याच्यानंतर मी इथे घेतलं आहे मिल्क पावडर. तुम्हाला अजून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, मी थोडीशीच घेतली आहे. आता मी ह्यामध्ये घेतलं आहे बेकिंग पावडर आणि इथे घेतलं आहे बेकिंग सोडा. आता हे जे मी वाटलेलं आहे ना वाटण, म्हणजे दालचिनी पावडर, लवंग पावडर, लवंग, सुंठ पावडर, जायफळ पावडर असं मी हे सगळं वाटून काढलेलं मिश्रण आहे, काळी मिरी. तर ह्याने ना एक छान असा टेस्ट येतो. आणि ह्याचं सिनेमन पावडर ह्याच्यामध्ये जास्त महत्त्वाचं काम करतं, म्हणजेच की दालचिनी पावडर. तर आहे ना दालचिनी पावडर तुम्ही आवर्जून टाका, कारण की ह्या केकमध्ये आहे ना दालचिनी पावडरचं खूप छान असा रोल असतो आणि ते टेस्टला पण खूप छान लागतं खाताना. प्रत्येक म्हणजे खाण्यामध्ये ना त्याचा स्वाद काहीतरी औरच असतो.
तर हे सुद्धा मी सगळं चाळून घेणार आहे, कारण ह्यात जर काही खडे वगैरे असतील ना तर ते दाताखाली यायला नको. तर आधी ना आता आपल्याला हे मिश्रण ना छान असं आपण मिक्स करून घेऊयात. म्हणजे तुम्ही पाहू शकता मी याला असं छान मिक्स करून घेते. तुम्हाला जर यामध्ये कॉफी टाकायची तुम्ही कॉफी टाका, कोको पावडर टाकायचं तर कोको पावडर टाका. हे मोलायसिस जे ब्लॅक जॅक आहे ना ते टाकल्याने ना त्याला आणखीन छान असा स्वाद येतो, म्हणून मी ते बनवलं आहे. तर तो एक थोडासा वेळ लागेल पण त्याने एक छान असा टेस्ट, टेक्स्चर आणि एक खूप छान असा स्वादसुद्धा येतो. आणि ब्लॅक जॅक आणि म्हणजे जे आपण साखर आणि गुळचं जे मोलायसिस बनवलेलं आहे ना त्याला आपल्याला पूर्ण ब्लॅक करून घ्यायचं आहे, त्याला ब्लॅक जॅक असं म्हणतात. तर त्याने ना टेस्टला खूप भारी लागतो तो आणि फुल म्हणजे आपण जो बाहेरून दुकानातून विकत घेतो ना तसाच केक लागतो. तर तुम्ही एकदा कधी नक्कीच बनवून बघा हा केक, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता हे माझं मिश्रण असं रेडी झालेलं आहे. आता मी पुढे तुम्हाला सांगते काय करायचं ते. आता इथे तुम्ही बघू शकता हे पूर्ण थंड झालेलं आहे. तर मी ना इथे 200 ग्राम पाणी घेतलं आहे. 200 ग्राम पाणी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आहे ना त्याचा छान असं सिरप बनेल. म्हणजे साखर आणि जे गुळाचं जे आपण बनवलं आहे ना मोलायसिस एकदम तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला थंड करायला ठेवूया. गॅस बंद केला आहे, त्याला मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता इथे आपण हा ब्लॅक जॅक काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये करणार आहोत,
काजू आहे, काजू काजू आहे ना, काय पाहिजे? केक केक
इथे आहे ना 100 ग्राम बटर घेतलेलं आहे, ते आपल्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. तर इथे ना मी एवढी 1/4 कप मी ब्राऊन शुगर घेतलेली आहे. आणि आता आपण याला आहे ना छान असं मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण हा टाकणार आहोत जे मोलायसिस आपण बनवलेलं आहे ना ते मोलायसिस आपल्याला यात टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला.
बूट काढायचे का काय? हा धर. काय देऊ, काय देऊ?
हे जे आपण जे बनवलेलं मोलायसिस आणि बटरचं आहे ना, ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. हे आपल्याला सगळं ओतायचं आहे. आता इथे सोक केलेले, हा it's okay. इथे सोक केलेले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना, म्हणजे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आपल्याला हे सोक करून बघा किती छान असे फुलले. आपल्याला हे सगळे टाकायचे. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये ना सोक केलेले ड्रायफ्रुट्स आणि ऑरेंज ज्यूस टाकलेला आहे. तर तुम्ही आहे ना नंतर जर तुम्हाला आहे ना ह्याच्यामध्ये ऑरेंज ज्यूस नंतर टाकायचं असेल ना, तर तुम्ही सगळे ड्रायफ्रुट्स गाळून नंतर पहिले फक्त ड्रायफ्रूट म्हणजे ड्रायफ्रुट्स जे आहेत ना ते गाळून घेऊ शकता आणि तो जो ज्यूस आहे ना त्याचा गाळलेला तो तुम्ही साईडला ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला लागेल तसं तुम्ही तो वापरू शकता. पण मी तसं नाही केलं, मी सगळे टाकले. आता मी यामध्ये टाकणार आहे कंडेन्स मिल्क. तर मी हा कंडेन्स मिल्क जो आहे ना हा 210 ग्राम आहे. तर मी ह्याच्यामध्ये ना हा फक्त 200 ग्राम टाकलेला आहे. आणि त्याच्याचबरोबर मी इथे टाकणार आहे व्हॅनिला इसेन्स. तर आपल्याला 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे आणि ह्याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा खूप छान असं मिक्स झालं आहे आणि याचा टेस्ट पण खूप छान येतो. तुम्ही ना कधी कंडेन्स मिल्क वगैरे टाकून बघा. कंडेन्स मिल्कमुळे ना आपला केक खूप छान असा बनतो, टेस्टी बनतो.
Hi friends.
आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला लिंबूचा रेस्ट जे वरचं साल आहे ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये काढून टाकून घ्यायचं आहे, कारण ह्याने एक छान असा टेस्ट येतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी कसं करते. सगळं मिक्स करून झाल्यावरती आता हे जे आपण मिक्सर बनवलंय ना पिठाचं, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आपण आहे ना हे थोडं थोडं टाकून मिक्स करूया. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कट अँड फोल्डची मेथड करायची गरज नाहीये, तुम्ही असंच मिक्स करू शकता. फक्त एवढंच
इथे बसलेला आहे नवरदेव. इथे नवऱ्याच्या बाजूला करवई म्हणून असतील दुर्गा मॅडम आणि इथे नवरीच्या बाजूला करवई म्हणून असतील आपल्या लीला मॅडम.
चल.
आणि हे बघ, काही पाहुणे मंडळी, घरची मंडळी काही तिकडे असतील, काही तिकडे असतील, पण सगळा फोकस असला पाहिजे तो या सगळ्या मंडळीवरती.
म्हणजे आता बघा इथे छान असा आहे ना मिक्स झालेला आहे हा. आणि ह्यामध्ये ना आता आपण टाकणार आहोत एक झाकण विनेगर. एक झाकण विनेगरचं आपल्याला टाकायचं आहे आणि आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि हे लगेच हलवून आहे ना ह्याला, इथे बघा मी ह्याला डस्टिंग म्हणजे पेपर लावून घेतलेला आहे. ह्याला आहे ना ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला टाकायचं आहे, थांबायचं नाही. ह्याला छान असं आपण मिक्स करून घेऊया आणि आपण मोल्डमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि ह्याला आपण आहे ना छान असं आता टॅप टॅप करूया. असं आपण टॅप करायचं आहे. आणि हे सगळं आपण ह्यात व्यवस्थित होईल आणि खूप छान असा स्पंजी होतो. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी हे जे कट केलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते टाकून घेणार आहे. असं आणि हे करूया आणि आता आपण ह्याला बेक करायला घेऊ. ठीक आहे, तर चला मी बेक करून तुम्हाला
तर फ्रेंड्स, असा झाला केक माझा रेडी आणि खूप छान टेस्टी झाला. तर चला असाच एक व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.